मित्रांनो, सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार आहे आणि या दिवशी एकादशी आलेली आहे. तर या दिवशी उद्यापन करावे की नाही आणि शेवटचा गुरुवार मग कधी करावा याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या मराठी Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करून विवाहित महिला पूजापाठ करतात आणि जो शेवटचा गुरुवार येतो त्या दिवशी विवाहित महिलांना घरी बोलावून त्यांना वाण, त्यांची ओटी भरली जाते, वाण दिले जाते, हळदी कुंकू केला जातो, अशा रीतीने उद्यापन केले जाते. तर मित्रांनो, हा मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि शेवटचा गुरुवार जो या महिन्यात येणार आहे तो येणार आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आणि या सव्वीस डिसेंबरलाच एकादशी आहे, जी की सफला एकादशी आहे. तर भरपूर महिलांच्या मनात असे प्रश्न आहेत की या दिवशी एकादशी आहे तर मग आम्ही उद्यापन केव्हा करावे, चौथ्या गुरुवारी करावे की मग तिसऱ्या गुरुवारी करावे? हा प्रश्न भरपूर महिलांच्या मनात आहे. याचेच उत्तर याबद्दलच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, एकादशी एकादशीचा हा दिवस विष्णू आणि लक्ष्मीचा दिवस असतो. विष्णू आणि लक्ष्मीचा दिवस. या दिवशी विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेची पूजा केल्याने आपल्याला शंभर पटीने फळं मिळत असतात, लाभ मिळत असतात. म्हणून हा दिवस लक्ष्मीचा आणि विष्णूचा दिवस मानला जातो आणि मार्गशीर्षचा गुरुवार सुद्धा महालक्ष्मीचा दिवस असतो. म्हणून एकादशीला लक्ष्मीची पूजा केली किंवा मार्गशीर्षच्या गुरुवारी लक्ष्मीची पूजा केली एकच आहे. म्हणून जरी एकादशी आलेली आहे तरी तुम्ही चौथ्याच गुरुवारी उद्यापन सुद्धा करायचं आहे, उपवास सुद्धा करायचा आहे, पूजापाठ सुद्धा करायचे आहे, महिलांना बोलावून ओटी वाण जेही तुम्ही करतात ते करायचं आहे. परंतु मनात कोणतेही प्रश्न येऊ द्यायचे नाही. उलट हा दिवस खूप मोठा शुभ दिवस आहे, खूप मोठा मुहूर्त हा जुळून आलेला आहे एकादशी आणि त्यासोबत मार्गशीर्षचा चौथा गुरुवार उद्यापनाचा दिवस. तर नक्की माता लक्ष्मीची पूजा करा, अर्चना करा, उद्यापन सुद्धा करा, विधिवत रीतीने सगळं करा, मंत्रजप करा, स्तोत्र वाचन करा, माता नक्की तुमच्यावर प्रसन्न होईल. मनात कोणतेही प्रश्न येऊ देऊ नका. तिसऱ्या दुसऱ्या गुरुवारचं काही नाही, चौथ्या गुरुवारीच तुम्ही सव्वीस तारखेलाच उद्यापन करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.